नमस्कार मित्रांनो, संपूर्ण देशात मान्सूनची म्हणजे पावसाळ्याची सुरुवात झालेली आहे. पाऊस पडताच जमिनीत असलेल्या सापांच्या निवासस्थानात पाणी शिरल्यामुळे साप जमिनीबाहेर येतात. कोरड्या जागेच्या शोधात अथवा भक्ष्याच्या शोधात घरात किंवा कंपाऊंडमध्ये शिरतात. अशा वेळी सर्पदंशाची शक्यता अधिक असते. त्यामुळे खबरदारी म्हणून पावसाळ्यात बूट वापरणे, शूज पायात घालताना खबरदारी घेणे, आडगळ्या ठिकाणी हात घालणे टाळणे, लाईटवरील किडे खाण्यासाठी येणाऱ्या पाली आणि बेडकांच्या शोधात सापांची शक्यता असल्याने बाहेर निघताना काळजी घेणे, ही खबरदारी घेतली तर दुर्घटना टळू शकते. साप आपल्या घरात येऊ नये यासाठी काय काळजी घ्याल? घराजवळ पालापाचोळा, कचरा, दगडविटाचे ढीग, लाकडे रचू नये. घराच्या भिंतीसह कुंपणाला पडलेली भगदाडे, बिळे तात्काळ बुजवून घ्यावीत. घराच्या खिडक्या, दरवाजाशेजारील झाडांच्या फांद्या तोडाव्यात. गवतातून चालताना पायात बूट घालावेत. अंधारात बॅटरीचा वापर करावा. रात्री जमिनीवर झोपू नये. रात्री वावर असणाऱ्या सापांपासून धोका उद्भवू शकतो. अचानक साप समोर आल्यास हालचाल न करता जाग्यावरच स्तब्ध उभे राहावे. साप घरात आढळल्यास न घाबरता शांत राहा. सर्पमित्र किंवा वन विभागाच्या 1926 या टोल फ्री क्रमांकावर फोन करून तात्काळ संपर्क करावा. त्याच्या हालचालीकडे बारकाईने लक्ष द्या. सापाजवळ जाण्याचा अथवा छायाचित्र काढण्याचा प्रयत्न करू नये. इत्यादी सर्व खबरदारी आणि सूचना आपण जर पाळल्यात तर आपण सर्पदंश टाळू शकतो. धन्यवाद.